आदरणीय परमवंदनीय परमपूज्य गुरुमाऊलींनी आपल्याला अत्यंत महत्त्वाची सूचना आपल्या हितगुजामधून दिलेली आहे. तर ती सूचना काय आहे? तर श्री स्वामी समर्थ सर्व सेवेकरी बंधू आणि भगिनींना आपल्याला सगळ्यांना माऊलींनी सूचित केलं आहे की आगामी काळ हा संकटमुक्त देशासाठी व स्वतःसाठी चांगला जाण्यासाठी पाठ, श्री रुद्रपाठ प्रत्येकी शंभर पाठ एका वर्षात पूर्ण करायचे आहेत किंवा एका वर्षात बारा लाख श्री स्वामी समर्थ जप हा वहीत लिहायचा आहे. प्रत्यक्ष स्वामी समर्थ यांचे प्रतीक असलेले परमपूज्य गुरुमाऊली यांचा हा शुभाशीर्वाद आहे. हा संदेश म्हणजेच भविष्यामध्ये कोणत्याही येणाऱ्या संकटासाठी आर्थिक, सामाजिक आणि मानसिक व भौतिक यासाठी आपण सक्षम व्हावं आणि आपल्याबरोबरच देशाचं, समाजाचं आणि आपल्या कुटुंबाचं भविष्य उज्ज्वल राहावं यासाठी हा संदेश आपल्याला स्वामींनी म्हणजे आपल्या गुरुमाऊलींनी दिलेला आहे. म्हणूनच जागे होऊया आणि प्रत्येक सेवेमध्ये भाग घेऊया. आपल्या प्रत्येक गावोगावी आपली स्वामी समर्थ केंद्र आहेत, तर आपण प्रत्येकाने जिथे तिथे होणाऱ्या सामुदायिक सेवेमध्ये भाग अवश्य घ्यायचा. घरामध्ये करायची विशेष सेवा तर आजपासून आत्ताच या क्षणापासून सुरू करूया. श्री स्वामी समर्थ सदैव तर राहणार आहेत आणि गुरुमाऊलींचा आशीर्वाद हा शेवटपर्यंत आपल्यासोबत राहणार आहे. परमपूज्य गुरुंनी यांना आपल्या गुरुमाऊलींनी विनंती केली आहे की हे हलक्यात घेऊ नका. अध्यात्माची कास या कलियुग अत्यंत महत्वाची आहे. चला उठा, जागे व्हा. आजपर्यंत आपण स्वतःसाठी काही जगलो नाही. जर स्वतःसाठी जगायचं असेल तर हा श्री गणेशा या माऊलींनी दिलेल्या संदेशापासूनच सुरू करूया. म्हणून सर्वांनी आत्ता आजपासूनच स्वामी सेवेला न काही विलंब लावता सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ.